आणि यामध्ये 4111 2014ला कचरा उचलला जाईल आणि प्रारंभ केला.
जे स्पॉट राहिले ते देखील पूर्ण स्वच्छ होतील आणि यामध्ये 4111 स्वच्छतेमध्ये जन सहभागाचे कार्यक्रम देखील होणार आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर जनजागृती आवश्यक आहे.
त्यावेळेस अनेक लोकांनी केली.
आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी 2014ला स्वच्छ भारत अभियान सुरू केलं आणि स्वतः झाडू हातात घेतला आणि ते स्वच्छतेला प्रारंभ केला. त्यावेळेस अनेक लोकांनी टीका टिप्पणी केली, आरोप केले, हा इव्हेंट आहे म्हणून. पण आता त्याची जी काही त्याचा फायदा काय तो आता आपल्याला लोकांना कळतोय. मोदीजींनी हातात झाडू घेऊन स्वच्छ अभियान प्रारंभ केल्यानंतर प्रत्येक नागरिक स्वच्छता हे आपलं कर्तव्य आहे समजून काम करू लागला. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये एक मोठा या अभियानाच्या माध्यमातून फरक जाणवतोय. त्यामुळे ही संकल्पना जी आहे ती पुढे न्यायची आहे आणि स्वच्छ भारत अभियान अधिक प्रभावी करायचं आहे. आणि त्यामध्ये म्हणून आज इथं या ठिकाणी गणपती विसर्जन झाल्यानंतर इथला जे काही कचरा आहे आणि निर्माल्य आहे हे सगळं जे आहे हे स्वच्छ करून सर्व मुंबईतले बीच जे आहेत असे स्वच्छ करण्याच्या सूचना या ठिकाणी मी दिल्यात. कमिशनर आयुक्त इकडे आहेत आणि त्याचबरोबर आयुक्तांना हेही सांगतो, आता जे गणपती बाप्पाचे जे सगळे पोस्टर लागलेले आहेत, बॅनर लागलेले आहेत, ते आपण तात्काळ, आता उत्सव संपला आहे, तात्काळ या ठिकाणी काढा. तेही स्वच्छता मोहिमेचा एक भाग आहे. आणि या संपूर्ण मुंबई स्वच्छ, मुंबई सुंदर, मुंबई हरित, आज 1.5 लाख झाडं आपण या ठिकाणी मुंबई महापालिका क्षेत्रामध्ये लावलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखो झाडं लावण्याचा आपला संकल्प आहे, कारण ग्लोबल वॉर्मिंग आणि क्लायमेट चेंज याला आपण फेस करतोय, याच्याशी आपली लढाई आहे आणि म्हणून पर्यावरणाचं संतुलन राखण्यासाठी हे आवश्यक आहे, तेही आम्ही करतोय. आणि त्याचबरोबर डीप क्लीन ड्राईव्ह आपल्याला मी सांगितलं, डीप क्लीन ड्राईव्ह आता सुरू होईल. आणि खरं म्हणजे स्वभाव स्वच्छता आणि संस्कार स्वच्छता हाही आपल्या स्वच्छतेचा एक अभियानाचा भाग आहे. त्यामुळे अगदी डीप क्लीन ड्राईव्ह अगदी मनापासून झाला पाहिजे. आणि मी सगळ्यांनाच सांगतो की ही स्वच्छता आपल्याला करायची आहे आरोग्यासाठी, या महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी, आणि त्यामुळे मानसिकता देखील बदलली पाहिजे. स्वच्छ या ठिकाणी संस्कार जे आहेत ते आपले स्वच्छ झाले पाहिजे, स्वभाव आपला स्वच्छ झाला पाहिजे, सकाळचं होणारं प्रदूषण कमी झालं पाहिजे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या आपण लक्षात घेऊन हे स्वच्छता अभियान राबवूया. पत्रकारांना देखील आजच्या दिवशी शुभेच्छा. आणि हे अभियान 2 ऑक्टोबर पर्यंत अगदी राहीलच, पण त्याही पुढं पूर्वीप्रमाणे मुंबई महापालिकेच्या गल्ल्या गल्ल्या, रस्ते, आतले रस्ते, प्रमुख रस्ते, स्वच्छता गृह, सगळं सगळं स्वच्छ या ठिकाणी होईल. आणि त्यामध्ये आमचा स्वच्छता कर्मचारी जो आहे हा खऱ्या अर्थाने त्याचं नेतृत्व करतोय. आणि मी नेहमी म्हणतो, मुंबईचा खरा हिरो स्वच्छता कर्मचारी आहे, साफसफाई कर्मचारी आहे. आणि म्हणून त्याला देखील मोठ्या प्रमाणावर इथं त्याचंही योगदान आहे. म्हणून मुंबई महापालिका आयुक्तांना मी धन्यवाद देतो. आमचे दोन्ही पालकमंत्री आहेत, तेही मुंबईच्या प्रत्येक कामामध्ये योगदान त्यांचं असतं. आणि म्हणून मुंबई आता बदलते आहे, मुंबई स्वच्छ होते आहे, मुंबई सुंदर होते आहे, मुंबई हरित होते आहे, मुंबई प्रदूषण मुक्त होते आहे आणि मुंबईची ट्रॅफिक मुक्त करण्याचा आमचा संकल्प आहे. आणि म्हणून यासाठी आपण अनेक हे सगळे प्रकल्प कोस्टल सारखे ओपन करतोय, चालना देतोय. आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडीतून दूर करण्यासाठी हे अटल सेतू आहे, कोस्टल आहे, मेट्रो आहे, अशा प्रकल्पांना आम्ही चालना दिलेली आहे आणि म्हणून याचा फायदा मुंबईकरांना होईल. गणपती उत्सव झालेला आहे. या गणपती उत्सवामध्ये मुंबईकरांनी लाखोंच्या संख्येने सहभाग घेतला. एकट्या गिरगाव चौपाटीवर 8 ते 10 लाख गणेश भक्त होते. संपूर्ण मुंबईमध्ये 2.5 ते 2.75 लाख छोटे मोठे गणपती घरातले 1.5 दिवसाचे 10 दिवसापर्यंतचे या ठिकाणी बसतात आणि महाराष्ट्रामध्ये लाखो गणेश भक्त गणपती उत्सव साजरा करतात. गणपती उत्सव हा सगळ्यात मोठा उत्सव आहे. हजारो कोटीची उलाढाल या उत्सवामध्ये होते. त्याचा अर्थव्यवस्थेवर चांगला परिणाम होतो, अर्थव्यवस्थेला चालना मिळते आणि म्हणूनच मुंबई MMR मध्ये एवढं पोटेन्शियल आहे की फक्त मुंबई MMR मधूनच आम्ही $1.5 trillion goal achieve करू शकतो, असं नीती आयोगाचा रिपोर्ट आहे. तो आता आम्ही इम्प्लिमेंट करतोय. आमचं महाराष्ट्र सरकार त्याच्यामध्ये मित्र नावाची आमची संस्था आहे, त्याचबरोबर इकॉनॉमिक ॲडवायझरी काउन्सिल आहे. आपल्या राज्यासाठी, देशासाठी आपण दिलं पाहिजे. आणि दुसरं आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचा संकल्प आहे, एक पेड माँ के नाम. राबवली तर झाड लावून ते मोठं करणं आणि लोकांना सावली देणं, पर्यावरण हे सगळं जे काही 50 टेम्परेचर, 47 डिग्री टेम्परेचर, हे जे काय आता तापमान जे आहे वाढतंय. आता लोक म्हणतात की बर्निंगचा काळ सुरू आलेला आहे, बर्निंगचं युग आलेलं आहे आणि मग हा जो धोका आहे, ही धोक्याची घंटा आहे, याला आपल्याला या धोक्यातून सावरायचं असेल तर मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड केली पाहिजे, हेही मी या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा.